बारामतीत मतदानावेळी पैसे वाटल्याचा आरोप, रोहित पवारांनी शेअर केलेल्या व्हिडिओची निवडणूक आयोगाकडून दखल, गुन्हा दाखल. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या मतदानावेळी बारामतीत पैसे वाटल्याचा आरोप शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून केला होता. बारामतीत मतदानावेळी पैसे वाटल्याचा आरोप करत केशव तुकाराम जोशी वयवर्ष एकोणचाळीस यांनी फिर्याद दिली. त्यानुसार एकशे तेवीस एक भादवी एकशे एकाहत्तर ब या कलमान्वये बारामती शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र हा गुन्हा अज्ञात व्यक्तीविरोधात दाखल करण्यात आलेला आहे. फिर्याद दिलेले केशव जोशी हे शाखा अभियंता पाटबंधारे उपविभाग बारामती येथे कार्यरत आहेत. त्यांनी ट्विटरवर पैसे वाटपाचा व्हिडिओ पाहिला असं सांगत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. बारामती लोकसभा मतदारसंघात तेवीस लाख बहात्तर हजार सहाशे अडुसष्ट मतदार आहेत. त्यातील एकोणसाठ पॉईंट सदोतीस टक्के मतदान झालं होतं. रोहित पवारांनी पैसे वाटपाचा एक व्हिडिओ शेअर केला होता. त्यावर कॅप्शन लिहिलं होतं की अजितदादा घ्या हॅश ई डी आणि हॅश सी बी आयने कारवाई केलेल्या तुमच्या कारखान्याच्या कर्मचाऱ्यासोबत तुमच्या पदाधिकाऱ्यांच्या नातलगाचा पैसे वाटल्याचा आणखीन एक व्हिडिओ. आता या व्हिडिओत जो माणूस दिसतोय तो तुमच्या ओळखीचा किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीचा नातलग नाही असं म्हणू नका आणि इतर लोक तुमच्या कंपनीचे कर्मचारी नाहीत असंही म्हणू नका. बारामतीच्या मतदानापूर्वी एक दिवस P D C C bank मध्यरात्रीपर्यंत चालू होती अशी तक्रार रोहित पवारांनी केली. रोहित पवारांच्या बँकेबाबतच्या तक्रारीलाही निवडणूक आयोगानं गांभीर्याने घेतलं होतं. मतदानाच्या आदल्या दिवशी पैसे वाटण्यासाठी बँक मध्यरात्रीपर्यंत सुरू ठेवण्यात आली असल्याचा आरोप बँकेवर करण्यात आल्यानंतर बँक मॅनेजरवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर निवडणूक आयोगानं रोहित पवारांनी शेअर केलेल्या व्हिडिओचीही दखल घेतली आहे.